नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी चैताली आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. टॅक्सी चालक ते मराठी सिनेसृष्टीतील विनोद खन्ना म्हणून ज्यांचा प्रवास घडला ते गोड आवाजाचे, स्पष्ट आवाजाचे, देखण्या चेहऱ्याचे रुबाबदार व्यक्तिमत्व कोण माहितीये का आपल्याला? चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. त्यांच्या कसदार अभिनयानं त्यांनी एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे नव्वद या काळात मराठी चित्रपटसृष्टीवर स्वतःची मोहर उमटवली. ते प्रसिद्ध अभिनेते Ravindra Mahajani.
पू ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
त्यांनी काही हिंदी आणि गुजराती भाषेतील निवडक चित्रपटांमधून सुद्धा काम केलं होतं. Ravindra Mahajani यांचं मूळ जन्मगाव बेळगाव. सात ऑक्टोबर एकोणीसशे सेहेचाळीस ही रवींद्रजींची जयंती. ज्येष्ठ पत्रकार व एका प्रथितयश वर्तमानपत्राचे संपादक हणमंत उर्फ ह रा महाजनी हे त्यांचे वडील. रवींद्र यांच्या बालपणी त्यांच्या वडिलांना नोकरीनिमित्त बेळगाव सोडून मुंबईला यायला लागलं. त्यामुळे रवींद्र यांचं संपूर्ण शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबईत झालं. त्यांची अभिनयाची आवड शाळेपासूनच त्यांनी जोपासायला सुरुवात केली होती. भविष्यात नाटक आणि सिनेमातील अभिनय हेच त्यांचं ध्येय निश्चित झालं होतं. रवींद्रांनी बी ए पास केल्यानंतर शिक्षण जरी पूर्ण केलं असलं तरी त्यांची अभिनयाची आवड त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. हळूहळू त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये हातपाय मारायला सुरुवात केली. परंतु एकीकडे हे प्रयत्न सुरू असतानाच वडिलांचं आकस्मिक निधन झालं आणि घरची जबाबदारी त्यांच्यावर आली. पैसे कमवणं गरजेचं होतं आणि म्हणूनच त्यांनी इतर काही छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली. आपल्या कुटुंबासाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदींसाठी म्हणून त्यांनी अगदी टॅक्सी ड्रायव्हर म्हणूनही काम केलं. दिवसा निर्मात्यांना भेटायचं, ऑडिशन्स द्यायच्या आणि रात्री टॅक्सी चालवायची. अशी ही तारेवरची कसरत तब्बल तीन वर्ष चालली. असं म्हटलं जातं की एका वर्तमानपत्राच्या संपादकाचा मुलगा आणि टॅक्सी चालवतो म्हणून त्यांचे नातेवाईकही त्यांच्यापासून दूर गेले. अर्थात ही अवहेलना फार काळ टिकणारी नव्हती. रात्री टॅक्सी चालवून दिवसा आपल्या अभिनयाच्या आवडीला वेळ देणाऱ्या रवींद्रना मधुसूदन कालेलकर यांची साथ मिळाली. देखण्या रुबाबदार Ravindra Mahajani यांना मधुसूदन कालेलकर यांनी त्यांच्या जाणता अजाणता या नाटकात प्रथम संधी दिली. Ravindra महाजनींनी त्या संधीचं सोनं केलं आणि त्यानंतर लगेचच कालेलकरांनीही या रुबाबदार युवकाला समोर ठेवून तो एक राजहंस हे नाटक लिहिलं. त्यातही रवींद्रांचं काम अतिशय भारावून टाकणारं होतं.
नियतीने रवींद्रांना साथ द्यायला आता सुरुवात केलेली होती आणि म्हणूनच की काय या नाटकाचा एक प्रयोग पाहण्यासाठी प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक व्ही शांताराम तिथे पोहोचले. त्यांनी रवींद्र महाजनींचं काम पाहून त्यांना झुंज या चित्रपटात मुख्य नायकाची भूमिका देऊ केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर मध्ये या चित्रपटाद्वारे रवींद्रजींनी चित्रपट क्षेत्रात पदार्पण केलं आणि या चित्रपटानं रौप्य महोत्सवी असं यश संपादन केलं. अभिनय क्षेत्रात काम करण्यासाठी सुरू असलेली नऊ वर्षांची अविरत झुंज झुंज या चित्रपटाने अखेर संपवली आणि त्यांना पुन्हा मागे वळून पाहण्याची गरजच पडली नाही. यानंतर आराम हराम है, लक्ष्मीची पावलं, लक्ष्मी, गोंधळात गोंधळ, हळदी कुंकू, सून माझी लक्ष्मी, लागे बांधे, जुलूम, अर्धांगी, राखणदार, कशाला उद्याची बात, दुनिया करी सलाम, हीच खरी दौलत, धडाका, सुळावरली पोळी, मुंबईचा फौजदार असे अनेक यशस्वी चित्रपट त्यांनी केले. चांगल्या कथा आणि पटकथेबरोबरच ravindra mahajani यांचं देखणं रूप आणि रुबाबदार व्यक्तिमत्व याचं समीकरण मराठी चित्रपट सृष्टीच्या पटलावर अनेक वर्ष हिट ठरलं आणि एकोणीसशे ऐंशी मधील चॉकलेट हिरो ह्या स्थानानं रवींद्रजींचं स्वागतच केलं. चित्रपट सृष्टीमध्ये ग्रामीण तमाशापटांचा जोर असलेल्या जमान्यात ravindra mahajani यांचं आगमन झालं. परंतु त्या काळात निर्मात्यांनी त्यांच्या शहरी व्यक्तिमत्वाला साजेशा कथा निर्माण केल्या. आपल्या कसदार अभिनयानं ravindra mahajani यांनी त्यालाही न्याय दिला. सोबतच रवींद्रजींनी बेलभंडार आणि अपराध मीच केला या नाटकांचेही अनेक प्रयोग केले. काही वर्षांपूर्वी ravindra mahajaniंनी सत्तेसाठी काहीही या चित्रपटाच्या माध्यमातून निर्माता दिग्दर्शकाची भूमिका बजावली होती. ravindra mahajaniंच्या चित्रपट कारकिर्दीचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या वाट्याला चित्रपटातून आलेली सुरेल गाणी. त्यांच्या झुंज या चित्रपटातील आनंद पोटात माझ्या माईना र माईना, तसंच निसर्ग राजा ऐक सांगतो आणि अशी अनेक गाणी आजही आपल्याला स्मरतात. अभिनेत्री रंजना, आशा काळे, उषा नाईक या तिघींसोबत ravindra mahajani यांची अनेक चित्रपटांमध्ये जोडी जमलेली आपल्याला बघायला मिळून येते. काही निवडक चित्रपटांमध्ये त्यांनी प्रिया तेंडुलकर सोबतही भूमिका निभावलेली आहे. ravindra mahajani यांच्या रूपानं मराठी चित्रपटाला खरोखरच एक हिंदीच्या तोडीचा अभिनेता गवसला होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली. एका राजहंसाच्या अभिनय क्षेत्रातील या कारकिर्दीला आमचा मानाचा मुजरा. आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. तसंच व्हिडिओ लाईक करा आणि शेअरही करा. यांच्याविषयी अधिक माहिती असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. आत्ता निरोप घेतेय. नमस्कार.